नमस्कार, आपलं स्वागत आहे संध्या न्यूजमध्ये. आज आपण महत्त्वाच्या बातमीकडे पाहणार आहोत. भारत सरकारने ए आय टूल्सच्या वापराबाबत दिलेल्या सूचनेची अर्थ मंत्रालयाने आपल्या कर्मचाऱ्यांना ChatGPT, DeepSeek अन्य ए आय टूल्सचा वापर टाळण्याचा सल्ला दिलाय. सरकारी कागदपत्रे आणि डेटाच्या गोपनीयतेसाठी हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलंय. मंत्रालयाने एकोणतीस जानेवारी रोजी जारी केलेल्या ॲडवायझरीनुसार ए आय टूल्समुळे सरकारी डेटा आणि दस्तऐवजांच्या सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो. ऑस्ट्रेलिया आणि इटलीसारख्या देशांनीही DeepSeek सारख्या ए आय टूल्सच्या वापरावर डेटा सुरक्षेच्या कारणास्तव निर्बंध लादले. त्यामुळे भारतातही अशा प्रकारचा निर्णय घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते. भारतीय अर्थ मंत्रालयाच्या सूचनेनुसार कार्यालयीन संगणकांवर ए I tools वापरणे टाळण्याचे निर्देश देण्यात आले. मात्र या संदर्भात ओपन ए आय किंवा डीपसीकच्या प्रतिनिधींनी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. यासोबतच ओपन ए आयला भारतात कॉपीराईट उल्लंघनाच्या प्रकरणांवरून टीकेला सामोरं जावं लागतंय. भारतात ओपन ए आयचे सर्व्हर नसल्याने न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे की भारतातील न्यायालयांनी या प्रकरणांची सुनावणी करू नये. दरम्यान ओपन ए आयचे मुख्य कार्यकारी अधिकारी सॅम ऑल्टमन यांनी भारताला ए आयसाठी महत्त्वाची बाजारपेठ असल्याचंही म्हटलंय. भारत ए आय क्षेत्रात जागतिक पातळीवर पुढे जात असल्याचं त्यांनी कौतुक केलंय. ए आय तंत्रज्ञानावरील अधिक अपडेटसाठी आणि बातम्यांसाठी पाहत रहा संध्या न्यूज. धन्यवाद.